आणि आपल्या लाडक्या गणपती बाप्पांचं स्वागत गणेश भक्तांप्रमाणे राजकीय नेत्यांनी देखील केलेलं आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वर्षा या निवासस्थानी गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना केलेली आहे, विधिवत पूजा केली आहे. देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांनी बाप्पांचं स्वागत केलं, गणेशाची पूजा केली. राज्यात सुजलाम सुफलाम राज्य होऊ देत अशी प्रार्थना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गणरायाकडे केली. फडणवीस हे दुसऱ्यांदा वर्षा बंगल्यावरती बाप्पांचं स्वागत करतात, तर केंद्रीय दळणवळण मंत्री नितीन गडकरी यांनी नागपूरमधील गडकरी वाड्यावरती बाप्पांचं मोठ्या जल्लोषात स्वागत केलं. यावेळी नितीन गडकरी आणि त्यांच्या पत्नी कांचन यांनी गणेशाची पूजा केली. गडकरी वाड्यावरती कुटुंबियांसह नातलगांची देखील उपस्थिती होती. दरवर्षी नितीन गडकरी गडकरी वाड्यावरती बाप्पांचं स्वागत करतात. पहिल्यांदाच खासदार झालेले संभाजीराजे छत्रपती यांनी देखील कोल्हापुरातील न्यू पॅलेसमध्ये बाप्पा विराजमान केलेले आहेत. पत्नी संयोगिता राजे यांनी गणपतीकडे प्रार्थना केली. सनई ताशांच्या सुरामध्ये पालखीत बाप्पांचं राजवाड्यावरती आगमन झालं आणि त्यानंतर बाप्पांची विधिवत पूजा करण्यात आली. डॉल्बी विरहित गणेशोत्सव व्हावा अशी इच्छा यावेळी छत्रपती संभाजीराजे यांनी व्यक्त केली.
महाराष्ट्र आणि देशातील तमाम बंधू भगिनींना गणेश पर्वाच्या मी शुभेच्छा देतो. गणपती जे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे, गणपती बुद्धीची देवता आहे.
अरे ये नाही.
मला विश्वास आहे की या गणेश पर्वामध्ये महाराष्ट्रामध्ये ज्या उत्साहाने आपण या ठिकाणी हा पर्व साजरा करतोय, निश्चितच श्री गणेशाचा आशीर्वाद आणि एक सकारात्मक भावना जी या उत्सवामध्ये तयार होते, यातून महाराष्ट्र आणि देशाला एक उत्तम आशीर्वाद मिळेल.
हो स्टील. ते मागून मारा ना तुम्ही.
मी गणेशाला हीच प्रार्थना केली आहे की आपला महाराष्ट्र सुखी, समृद्ध, संपन्न व्हावा, इथला शेतकरी आणि सामान्य माणूस हा सुखानं जगावा आणि सर्वांनाच श्री गणेशाचा आशीर्वाद मिळावा, अशा प्रकारची श्री गणपतीला मी प्रार्थना केली.